तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. उद्या आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे मैदान. आणि मित्रांनो, खूप लोकांचा प्रश्न आहे की ॲक्च्युली Live कोणत्या चॅनलवरती आहे, मैदानाचे स्थळ काय आहे आणि वगैरे वगैरे बाकीच्या काही गोष्टी सगळ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
कारण मित्रांनो, आपण सगळ्यांना माहीत आहे, Live बघणाऱ्या प्रेक्षकांची संख्या तिथे जाऊन बघणाऱ्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे की Live कोणत्या चॅनलवरती आहे. तर मित्रांनो, चला तुम्हाला कोणत्या चॅनलवरती Live आहे ते सांगतो.
आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, ते म्हणजेच बकासूर आणि मथुरचा गट कोणता असेल उद्यासाठी ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला डायरेक्टली व्हिडिओला स्टार्ट करू.
तर
मित्रांनो, मैदानाचे जे स्थळ आहे ते म्हणजे तासगाव कवठे महांकाळ रोड, जिल्हा सांगली येथे भरणार आहे. तर या मित्रांनो, आता विषय राहिला की Live कोणत्या चॅनलवर तुम्हाला बघता येणार आणि मथुर आणि बकासूर उद्या कोणत्या गटात पडणार ते पण तुम्हाला सांगतो. चला तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता चंद्रार पाटील म्हणून या युट्यूब चॅनलचे नाव आहे आणि या युट्यूब चॅनलची लिंक जर तुम्हाला पाहिजे असेल ते पण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे तुम्हाला लिंक भेटेल. आता तुम्हाला सांगतो की बकासूर आणि मथुर कोणत्या गटात पडणार आहे. तर मित्रांनो, आपला मथुर जो आहे गट क्रमांक दहा मध्ये पडणार आहे तास क्रमांक अकरा वरती आणि बकासूर जो आहे तास क्रमांक आठ गट क्रमांक आठ मध्ये पडणार आहे. तर मित्रांनो,
बकासूर जो आहे मित्रांनो दुसऱ्याच्या पैऱ्यात आहे आणि मथुर जो आहे आदतच्या पैऱ्यात. आता कोण पैरे आहे ते उद्याच आपल्याला कळणार आहे.
मित्रांनो चला अजून तुम्हाला गट सांगतो की कोणत्या गटात कोणता नंदी पडणार आहे. तर वेगाचा शेवट सर्जे जो आहे तो गट क्रमांक एक मध्ये आदतमध्ये पडणार आहे.
त्याच्यानंतर
त्यानंतर मित्रांनो, शाकीर पठाण यांच्या तालीमीतला चिमण्या आणि त्याच्यासोबत मित्रांनो अर्जुन, उर्मिला त्यांचा अर्जुन हे दोन्ही एकाच गटात पडणार आहे मित्रांनो, गट क्रमांक अकरा मध्ये.
एकतर अर्जुन असेल एकतर राजा असेल.
त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक पंधरा मध्ये तुम्हाला दिसणार रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक वीस मध्ये तुम्हाला मैब्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक अडतीस मध्ये तुम्हाला भारत किंवा रैना पळताना दिसणार आहे. आणि
हे सगळे पर्याय जे आहे आदतच्या गटासाठी होते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.